नमस्कार, मी भारती शिंदे. Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Raigad जिल्ह्यातील पनवेल तालुक्यातील पंधराशे लोकसंख्या असलेले डोलघर या गावात कोळी समाजाची संख्या जास्त आहे. या गावात अजूनपर्यंत विविध नागरी समस्या सुटलेल्या नाहीत. याकडे कोणत्याही राजकीय पक्षांनी विशेष लक्ष दिले नाही. मात्र उशिरा का होईना गावच्या समस्या सोडवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार गटाचे मच्छीमार सेलचे राज्याचे अध्यक्ष chandu patil यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्याचे अध्यक्ष सुनील तटकरे यांच्या आदेशानुसार डोंगर गावाला भेट देऊन गावातील ग्रामस्थांशी चर्चा केली व समस्या जाणून घेतल्या. यावेळी रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष बिपिन पाटील, जनसेवा कोळी संस्था मच्छीमार अध्यक्ष महेश कोळी, रायगड जिल्हा सचिव जनार्दन पाटील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे फाउंडेशनचे संस्थापक राजू पवार, मच्छीमार सेलचे सदस्य विलास मडवी, प्रकाश वैती, तसेच गावातील मोतीराम नारायण पाटील, विठ्ठल गायकर, दिलीप पाटील, पांडुरंग पाटील, गोरख पाटील, दशरथ पाटील, शारदा मोतीराम पाटील, जगदीश पाटील, भालचंद्र पाटील, विश्वास पाटील, रामदास पाटील व इतर ग्रामस्थ तसेच महिला उपस्थित होते.
तीन गुंठ आणि दीड गुंठ, पण त्यावेळी सहाशे आणि बाराशे रुपये भरायचे होते ब्याण्णव त्र्याण्णवला. मग गावात थोडंसं जरा वादावाद झाला, काही लोकांना आले, काही लोकांना नाही आले, त्याच्यामुळे कोणीच ते पैसे भरले नाही आपण. त्याच्यानंतर आम्ही ते परत त्याच्यासाठी गेलो आता एक सात आठ वर्षापूर्वी, पण त्यावेळी ते सांगतात की तुमचे कॅन्सल झाले, आता ते हे नाही करणार.
हे चांगलं.
कलेक्टरकडं ते प्रस्ताव आमचा हा
तुमचा प्रांत काय आहे ना, पनवेल.
प्रांत हां पनवेल पनवेलवरनं प्रस्ताव तिकडे कलेक्टर ऑफिसला गेलेला आहे रायगड रायगडला. तर ते थोडंसं आम्हाला त्याच्या.
कॉपी कॉपी द्या. त्या ऑफिसमध्ये जातो तेव्हा माझ्या पाठ पाठ ठोकवतो, तेव्हा मी कामं तिथे चांगले करतो. म्हणून तुम्हाला कधी काम लागेल तुम्ही या माझ्याकडे, मी कार्ड पण देतो तुम्हाला. बिपिन आहे, आमचे जे पी आहे, त्यानंतर महेश कोळी आहेत, माझे पी ए आहेत राजू पवार. आणि आम्ही फोन कोणाला फोन येतो आहे त्याबद्दल आम्ही फोन उचलतो, कुठल्या गोष्टीला आम्ही हे नाही करत.
ग्रामस्थांशी चर्चा केल्यानंतर रायगड जिल्हाधिकारी यांच्याशी डोलघर गावातील ग्रामस्थांना विविध समस्या संदर्भात चर्चा केली व लवकरच त्यांच्या समस्या सोडवल्या जातील असे आश्वासन जिल्हाधिकारी यांनी दिले. याचा पाठपुरावा केला जाईल असेही सांगण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा पवार गटाचे अध्यक्ष chandu patil यांच्याशी संपादक दत्तात्रय सूर्यवंशी यांनी संपर्क साधला व त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या.
मी दत्तात्रय सूर्यवंशी, रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यातील एक खेडेगाव आहे जे डोंगर कपारीच्या खाली आहे, डोलघर. या गावाची लोकसंख्या जवळजवळ पंधराशे लोकसंख्या आहे. अनेक वर्ष झाले त्या गावातील कोणत्याही नागरिक समस्या आत्तापर्यंत सुटलेल्या आहेत, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा पवार गटाचे मच्छीमार सेलचे अध्यक्ष chandu patil यांनी आपल्या सहकाऱ्यांसहित त्या ठिकाणी अ, सदीच्या गावकऱ्यांबरोबर चर्चा केली. त्यानंतर ते जिल्हाधिकारी म्हणजे रायगड जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी आहेत त्यांच्याबरोबर पण त्यांनी चर्चा केली. या चर्चेमध्ये काय त्यांना अ, आश्वासन दिलं हे आपण जाणून घेऊया. अ, पाटील साहेब नमस्कार.
प्रथम म्हणजे देशाचे नेते आदरणीय श आदरणीय राज्याचे उप उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब, ज्यांच्या खांद्याला आम्ही खांदा लावून काम करतो, ते खासदार सुनील तटकरे साहेब आज या ठिकाणी या डोलघर या गावामध्ये आम्ही एक बैठक घेतली. त्या बैठकीला सर्व गाववाले, महिला आणि पुरुष उपस्थित होते. आज त्या ठिकाणी फार वर्षापूर्वीचा प प्रश्न प्रलंबित होता आणि गावठण कुठं आहे ते अजून गावठण एक्सपेन्शन झालं नव्हतं. पण त्या ठिकाणी मी त्यांना आश्वासन दिलं. आश्वासन नव्हतं तर एकविरा देवीच्या कृपेने त्यांना ताबडतोब ग्वाही दिली का मी उद्या उद्या उद्याच्या उद्या कलेक्टरकडे जाऊन आणि कलेक्टरला मागणी क करणार आहे. आणि त्यांच्या गावातले संबंधित कार्यकर्ते आहेत त्यांना घेऊन मी गेलो आणि त्यांना समोर समोर योगेश म मशेकडे समोर बसवून, रायगडचे जिल्हाधिकारी योगेश मशेसाहेब त्यांच्यासमोर बसवून आणि त्यांचा प्रश्न ताबडतोब मार्गी लावण्याचा मी प्रयत्न केला. अशी एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची घोषणा आमची झालेली आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजितदादाच्या गटामध्ये बरंचसं चांगलं काम करत आहे आणि याला चांगली वाचा फुटलेली आहे. पण पुढेही रायगड जिल्ह्यामध्ये जे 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 प्रश्न आहेत ते आम्ही सोडवणार आहे. स सुनील तटकरे आणि आदित्य तटकरे यांच्या म मार्गदर्शनाखाली केलवण गावाचा प्रश्न होता. तो केलवण गावाचा म मध्ये तो पण मोठा प्रश्न होता. तो प्रश्न प प्र प्रलंबित होता. पण त्या ठिकाणी सिडकोचे संबंधित अधिकाऱ्यांना ताबडतोब पत्र देऊन ते त्यांना ते पण मार्गी लावलं. अशाच पद्धतीने आम्ही आमची गाववाल्यांना घेऊन सर्व महिला एकत्र मंदिरात मिटिंग झाल्या. गाववाल्यांना घेऊन आम्ही त्यांची चांगल्या पद्धतीने कामं केली. म्हणून त्यांचा आम्हाला चांगलं पुण्य मिळेल आणि पुढच्या कामाला त्यांच्या गाव गावकऱ्यांच्या कामाला चालना मिळेल अशी मी ग्वाही करतो.
या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की डोलघर ग गावामध्ये गेले, त्यांनी ग्रामस्थांशी चर्चा केली. राजकारण न येता त्या लोकांच्या समस्या सोडवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, तो यशस्वी होईल असंही त्यांनी सांगितलं. जय अश्विनी जयपालसह Dattatray Suryavanshi, Prabodhandisha News. Bureau report, Prabodhandisha News, नेहमी. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.